साधारण दहा मिनटं झालेले आहेत आणि मटण मस्त बघा, हे बघा मिठामध्ये शिजलेलं आहे. मसाला खरंच नादखुळा आहे. फूड आफ्टरनून फूडीज, मी तुमचा होस्ट Foodie Lucky. आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीनं मटण बनवून दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी जो स्पेशल मसाला आहे तो हा मसाला आहे आणि हा मसाला मला लातूरवरून आलेला आहे आणि या मसाल्याचं नाव आहे माऊली मसाले. हे बघा, हे घरगुती मसाले आहेत, याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही, घरगुती पद्धतीनं बनवलेले मसाले आहेत. ह्याच्यावरती डिटेल पण दिलेली आहे कोणते कोणते मसाले याच्यात वापरलेले आहे. हा काळा मसाला आहे आणि आपण काळ्या मसाल्यापासून सुद्धा एक डिश बनवणार आहोत, म्हणजेच मटण सुक्कं किंवा काळं मटण. सोबतच यांचे अजून मसाले आहेत, त्याच्यामध्ये हा स्पेशल मालवणी मसाला आहे, म्हणजे तुम्हाला मालवणी जेवण बनवायचं तो सुद्धा ऑप्शन आहे. आणि हा मस्त असा जो सगळ्या जेवणात लागतो तो म्हणजे हा कांदा लसूण मसाला आणि हा पण मसाला आज आपण आपल्या मटणामध्ये वापरणार आहोत. सोबत हा गरम मसाला याचासुद्धा वापर होणार आहे. तर बघूयात हे मसाले वापरून आपलं मटण कसं बनतंय. आणि हे माऊली मसाले तुम्हाला भारतामध्ये कुठंही ऑनलाईन मागवू शकता, तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल. तर जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या स्पेशल मसाल्यासोबत मटणाच्या रेसिपीला सुरुवात. तर आता आपण मटण बनवणार आहे, त्यासाठीचं हे साधारण अडीच किलो मटण आहे, एकदम फ्रेश ताजं धुतलेलं मटण. तर सगळ्यात आधी याला फोडणी देण्यासाठी कांदा टाकलेला आहे, त्यानंतर तेल. इकडं कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मटणाला मॅरिनेट करू. हे सैंधव मीठ, आम्ही साधं मीठ वापरत नाही, हेच वापरतोय घरी. त्यानंतर हळद, आणि त्याच्यानंतर हा माऊली स्पेशल मसाला जो गरम मसाला आहे तो सुद्धा याच्यामध्ये अंदाजे वापरणार आहे. आज स्पेशली तुम्हाला या माऊली मसाल्याची जी काही चव आहे ती चाखायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये टोमॅटो पण ॲड केलेले आहेत आणि याच्यामध्ये टाकलेले सगळे मीठ मसाला चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. हां, आणि इकडं कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मटण, जास्त मॅरिनेट केलं नाही, मसाला लावून लगेच मटण.
मटण जास्त मॅरिनेट केलेलं नाही, मसाला लावून लगेच आपण कुकरमध्ये लावलेला आहे. या मटणामध्ये पाणी न टाकता शिजवून घ्यायचं, थोडंसं मिठाचं पाणी होऊ द्यायचं. साधारण दहा पंधरा मिनटं आपण वाफवून घेऊ. साधारण दहा मिनटं झालेले आहेत आणि मटण मस्त बघा, हे बघा मिठामध्ये शिजलेलं आहे, याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही. आणि आता वरून याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकू. गरम पाण्यानं काय होते, त्याचा जो स्वाद असेल किंवा मटण शिजायला लवकर मदत होते, त्यामुळे शक्यतो गरम पाणी वापरायचं. साधारण आता कुकर लावून जवळजवळ पाच सहा शिट्ट्या करायच्या, म्हणजे अंदाजे मटण शिजवून घ्यायचं. मटण या ठिकाणी शिजते तोपर्यंत आपण रश्श्याची तयारी करू. त्यासाठीच एक खोबरं घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर तीळसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तीळ पण चांगले भाजून घेतले. त्यानंतर डाळीसुद्धा असे छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर अद्रकसुद्धा, ते थोडंसं टोमॅटो, पुदिना, लसूण हे सगळं आता बारीक करायचं मस्त. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकायची. हा एकदा मसाला तयार झाला की पुढची प्रोसेस बघू आपण. मसाला जास्त झाल्यामुळं मिक्सरचं भांडं बदललं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये मसाला घेतलेला आहे आणि थोडासा फ्राय केलेला कांदासुद्धा याच्यामध्ये टाकायचा. तर मसाल्याची प्रोसेस आता बघतोय आपण. तर तुमच्या घरी कसा मसाला बनवला जातो ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. शिजण्यासाठी जेवढ्या शिट्ट्या पाहिजे तेवढ्या झालेल्या आहेत. आता बघूयात हे मटण कसं शिजले मस्त असं. हम्म. हम्म. आता चेक करू मटण शिजले का ते. हम्म. बरोबर परफेक्ट शिजले. आणि असं मटण शिजलेलं चेक करताना घरी असा अर्धा पीस कोण कोण खाते मला कमेंट करा. तर मटण आता परफेक्ट शिजलेलं आहे आणि सुक्यासाठी असं काढून घेऊ आणि मस्त याचं काळं मटण बनवू आता. तर मटण आपलं आता पूर्णपणे शिजलेलं आहे आणि मटण आपल्याला काळ्या मसाल्यात बनवायचं आहे आणि हे माऊली मसाला या मसाल्यातच हे काळं मटण मस्त असं बनवायचं आहे. या मसाल्यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाहीत, नॅचरल ओरिजिनल असा हा याचा काळा कलर आहे. आणि याच्यामध्ये जे जे पदार्थ टाक टाकलेले आहेत ते पूर्ण डिटेल दिलेले आहे. आता करूयात सुरुवात आपल्या या काळ्या मटणाला. त्यासाठी तेल, कांदा, ते परतून घेतलेला आहे आणि मगाशी आपण हा जो मसाला बारीक केलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकायचा.
तर मसाला चांगला भाजलेला आहे, थोडंसं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि थोडंसं आळणी पाणीसुद्धा त्यात टाकू आपण, कारण मसाला खाली लागू द्यायचा नाही. आणि आता मस्त याच्यामध्ये हा माऊली मसाला टाकू आणि याचा कलरसुद्धा बघा, एकदम नॅचरल ओरिजिनल कलर आहे, एकदम काळा कलर आहे आणि हा चुलीवरती बनवला जातो, त्यामुळं त्याला एक वेगळा स्वादसुद्धा आहे. आणि हा थोडासा तिखट असल्यामुळे एक अंदाजे चवीपुरताच टाका. मसाला जास्त तिखट असल्यामुळं तुमच्या आवडीनुसारच टाका. वरून थोडंसं मीठ आणि हा मसाला बघा एकदम काळा असा मसाला झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे छान असं. आणि तुम्हाला जर हा माऊली मसाला पाहिला असेल तर ऑल ओव्हर इंडिया म्हणजे भारतात कुठेही फ्रीमध्ये डिलिव्हरी दिली जाते. या ठिकाणी यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही नक्की मागवा. तर मसाला मस्त भाजला आहे आणि त्याच्यामध्ये हे मटण, वा काळं मटण जे सुक्यामध्ये बनणार आहे ते आता तयार होते बघा. मसाला टाकल्यानंतर साधारण चार पाच मिनिटानंतर हे बघा आपलं काळं मटण कसं झालेलं आहे आणि वरून अशी छान अशी कोथिंबीर. हा नॅचरल कलर आहे बघा, मसाला खरंच नादखुळा आहे. आणि हे बघा त्या मसाल्यापासून बनलेलं हे मस्त असं काळं मटण. तेलसुद्धा कमी वापरलेलं आहे आणि मसाल्याचं तेल त्याच्यामध्ये किती छान आले बघा. तर आता आपण माऊली यांचा काळा मसाला वापरून काळं मटण बनवलेलं आहे. त्यानंतर हा स्पेशल कांदा लसूण मसाला माऊलींचा, तर हा वापरून आता आपल्याला मस्त असा झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी तेल आणि कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त भाजून घेतलेला आहे आणि मस्त हा माऊली यांचा कांदा लसूण मसाला बघा, एकदम नॅचरल रेड कलर आहे. आणि आम्ही घरी थोडंसं तिखट खातो त्यामुळं कांदा लसूण मसाला जास्त टाकणार आहे. आणि हा मसाला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये हा घरगुती आपला मगाशी आपण बनवलेला मसाला.
आता हा मसाला छान असा भाजून घ्यायचा, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान भाजायचा. मसाला आपला छान भाजलेला आहे बघा आणि तेलही मस्त असं सुटलेलं आहे. आणि रश्श्यासाठी आम्ही पीस पण ठेवतोय. मस्त हा रस्सा बनणार आता. तर मस्त या मसाल्यात मटणासहित सूपसुद्धा टाकलेला आहे आणि हे बघा थोडासा कट आलेला आहे आता. ज्यावेळेस उकळी येईल त्यावेळेस मस्त असा झणझणीत कटसुद्धा दिसेल आपल्याला. हा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे आणि कटसुद्धा बघा किती छान आला आहे. त्यासाठी कांदा लसूण चटणी खूप चांगली लागते आणि माऊली यांच्या कांदा लसूण चटणीचा हा मस्त असा झणझणीत कट आलेला आहे बघा. तर मंडळी तुम्ही बघितलं, हे मस्त असे माऊली मसाला वापरून आपण मस्त काळं मटणसुद्धा बनवलेलं आहे आणि मस्त असा हा झणझणीत रश्श्यासाठी कांदा लसूण चटणीसुद्धा वापरलेली आहे. आणि तुम्हाला जर हे मसाले हवे असतील तर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, फ्रीमध्ये तुम्हाला डिलिव्हरी दिली जाईल. पूर्ण भारतामध्ये याची डिलिव्हरी मिळेल. आता मस्त आपण या झणझणीत जेवणाला सुरुवात करू. हे मटण मस्त बघा काळ्या मसाल्यात बनलेलं आहे. वा, ह्या काळ्या मसाल्याला एक स्मोक आहे आणि हा स्मोक चुलीवरती हा काळा मसाला बनवल्यामुळे आलेला आहे. हम्म. लाजवाब. आणि यासोबत मस्त झणझणीत रस्सा झालेला आहे. तर्री पण बघा किती भारी आलेली आहे. तेल थोडंच वापरलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल तेलाचं प्रमाण याच्यामध्ये खूप कमी आहे आणि या मसाल्यातलं जे तेल होतं ते ह्याच्यामध्ये बरंच आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे त्याच्यामध्ये मसाले वापरलेले आहेत. आणि मस्त असा झणझणीत रस्सा, वा, एक नंबर स्वादाचा हा कांदा लसूण मसाला आहे, कारण त्या मसाल्यामुळे जेवणाला मस्त अशी टेस्ट येते. रस्सा एकदम झणझणीत झाला आहे मस्त. तर मंडळी हे माऊली मसाला वापरून जेवण खरंच खूप छान चविष्ट स्वादिष्ट असं बनतं आहे. तुम्ही पण हे मसाले मागवा आणि तुमचं जेवण कसं बनलं आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. हम्म.